मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, अमेरिकेने भारताच्या विरोधात tarif वॉर सुरू केली आहे. ट्रम्प यांनी काही दिवसांपूर्वीच ही घोषणा केली होती की भारतावर आम्ही 25% आयात कर म्हणजे tarif लादतोय. त्यामागचं कारण त्यांच्या मते भारत हा अमेरिकेवर सर्वाधिक tarif लादणाऱ्या देशांपैकी एक आहे आणि त्यांच्यासोबत व्यापार करणं आता अमेरिकेसाठी इतकं सोपं राहिलेलं नाही. त्याचवेळी भारत रशियासोबत देखील व्यापार करतोय, त्यामुळे अमेरिकन सरकार ही भारत सरकारशी नाराज आहे आणि त्या कारणाने पाकिस्तान आणि बांगलादेश सारख्या देशांपेक्षाही जास्त आयात कर म्हणजे 10% अधिकचं मिळून असं एकूण 25% आयात कर भारत सरकारला सहन करावंच लागेल अशी घोषणा त्यावेळी करण्यात आली होती. या घोषणेनंतर अमेरिका आणि भारत या दोन देशांमध्ये व्यापारी करारावर चर्चा सुरू झाली. त्या दरम्यानच आता कालच्या दिवशी ट्रम्प यांनी अजून एक मोठं बॉम्ब भारताच्या विरोधात फोडलंय आणि भारतावर एक वरच्या स्तराचे आरोप त्यांनी केलेत. त्यांच्यामध्ये भारत हा रशियाकडून तेल विकत घेतोच आहे आणि तेच तेल भारत हा ओपन मार्केटमध्ये म्हणजे जागतिक आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जास्त फायद्यासाठी विकतोय. भारत सरकारला आता युक्रेनमध्ये मारल्या जाणाऱ्या जनतेची आणि तिथल्या सैनिकांची काडीचीही पर्वा राहिलेली नाहीये असे आरोप ट्रम्प भारतावर करतात. ट्रम्पची भाषा जर ऐकली तर असं वाटतंय की युक्रेन आणि रशिया या दोन देशांमध्ये युद्ध लावण्याचं श्रेय हे भारतालाच जातं. या दोघांना युद्ध करण्यासाठी भारताने सांगितलंय आणि जे सैनिक आणि जनता तिथे मारली जाते त्याची सर्वस्व जबाबदारी ही भारतानेच घेतली पाहिजे असे शब्द ट्रम्प यांचे. या ट्विटच्या अगोदर सुद्धा काही दिवसांपूर्वीच ट्रम्प यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्यात त्यांनी भारताविषयी अपमानास्पद शब्द वापरलेले होते. त्यांनी म्हटलेलं होतं की पाकिस्तानमध्ये आम्हाला काही तेलाच्या खाणी सापडल्या आणि त्याला डेव्हलप करण्याचं काम अमेरिका आणि पाकिस्तान हे दोन्ही देश मिळून त्यात एक अमेरिकन कंपनी त्यांना मदत करेल आणि एक दिवस असा सुद्धा येऊ शकतो की जेव्हा पाकिस्तान भारताला तेल विकेल. ट्रम्पसारख्या व्यक्तीला पाकिस्तान आणि भारत या दोन देशांमधले ऐतिहासिक संबंध कसे राहिले हे काही समजावून सांगण्याची गरज नाही आणि हे सगळं माहिती असून सुद्धा जर मुद्दामून एखादा व्यक्ती हे म्हणत असेल की पाकिस्तान भारताला तेल विकेल तर ते मुद्दामून भारताला केलेलं हिनवण्यासाठी एक वक्तव्य असतं, अपमान करण्याचा उद्देश ठेवूनच लिहिलेलं ट्रम्प यांचं एक ट्विट होतं. मागच्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की सोशल मीडियावर ट्रम्प यांना भारतात फार ट्रोल केलं जातं आहे, त्यांना अमेरिकेचा राहुल गांधी देखील म्हटलं जातं. लोक म्हणतायत की ट्रम्प यांना आता काहीही बोलायची सवय लागली आहे आणि ते काय बोलतायत हे त्यांनाही कळत नाही. पण एकाही व्यक्तीने, एकाही पत्रकाराने आतापर्यंत यावर चर्चा केलीच नाही आहे की ट्रम्प यांनी हीच वेळ का निवडली आपल्यावर tarif लादण्यासाठी, अगोदर किंवा नंतर का नाही.
operation sindoor आत्ताच झालाय, अजून 3च महिने उलटले आणि ट्रम्प भारताशी इतके नाराज का झाले यामागचं कारण शोधणं अति आवश्यक आहे. आणि आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की ट्रम्पच्या मनात इतका राग अचानकपणे भारताचा निर्माण का झाला. यामागचं कारण पाकिस्तानमधलं सरगोधा एअर बेस आहे. तुम्हाला आठवण असेल की operation sindoor दरम्यान जे एअरबेस, जे हवाई अड्डे आपण पाकिस्तानचे उडवले त्यातला एक सरगोधा एअरबेस होता. अनेकांना प्रश्न पडेल की पाकिस्तानचा हवाई अड्डा उडवला त्यात ट्रम्प आणि अमेरिका का नाराज झाली, तर ते समजून घेण्यासाठी तुम्हाला अगोदर थोडीशी पार्श्वभूमी समजून घेतली पाहिजे की सरगोधा एअरबेसवर नेमकं भारताने केलं काय आणि त्यात अमेरिकेचं नुकसान कसं झालं. तुम्हा सर्वांना टाईमलाईन आठवत असेल, ते सगळं घटनाक्रम जर तुम्ही operation sindoor दरम्यानचं आपल्या डोळ्यासमोर आणलं तर तुम्हाला आठवणीत येईल की पहलगामचा हल्ला झाल्यावर आपण पाकिस्तानच्या सेनेवर कुठलाही हल्ला केला नव्हता. आपण फक्त 9 आतंकी अड्डे टार्गेट केले होते, त्यांना उद्ध्वस्त केलं आणि स्पष्ट शब्दात पाकिस्तानला हे सांगितलं की आम्ही जे हल्ला केलाय तो फक्त आतंकवादी अड्ड्यांवर आहे, त्याला तुम्ही प्रत्युत्तर देण्याची गरज नाही आणि प्रत्युत्तर दिल्यास भारतही तुमच्या विरोधात कठोर कारवाई करणार. आता पाकिस्तान राहिला आतंकवादी देश आणि त्यांच्याच बंधूंना जेव्हा भारत मारतो तेव्हा त्याविषयीचा प्रतिकार, प्रतिशोध घेणं हे पाकिस्तानला भाग आहे आणि ते नाही घेतलं तर जनतेला चेहरा कसा दाखवणार. त्यामुळे पाकिस्तानने भारतीय सेनेच्या अड्ड्यांना नाही तर नागरिक शहरांना टार्गेट केलं, इथे ड्रोन सोडले. तुम्ही सुद्धा ते व्हिडिओ पाहिले असतीलच. याचं प्रत्युत्तर देताना भारताने पाकिस्तानचे 11 हवाई अड्डे उडवले होते आणि त्याच 11 पैकी एक सरगोधा एअरबेस सुद्धा होतं. तुम्हाला जर आठवण असेल तर किराणा हिल्स म्हणून एक नवीन बातमी त्यावेळी व्हायरल झाली होती. किराणा हिल्स पाकिस्तानचं न्यूक्लिअर वेपन्स जमा करण्याचं एक स्थान आहे, एक पोखरून तयार केलेल्या गुफा आहेत ज्यात पाकिस्तान आपले न्यूक्लिअर वेपन्स लपवून ठेवतो. आणि त्यावेळी ही बातमी फार चालली होती की भारताने किराणा हिल्सला टार्गेट केलंय आणि त्यामुळे तिथे रेडिएशन सुरू झाले आणि त्या कारणानेच अमेरिकेला युद्धबंदी करण्यासाठी दोन देशांमध्ये यावं लागलं. पण मित्रांनो, भारताने कधीच किराणा हिल्सवर हल्ला केला नव्हता, कारण कुठलेही दोन देश जेव्हा शेजारी देश असतात तेव्हा आपल्या न्यूक्लिअर साईट्स कुठे आहेत याची माहिती दोन्ही देश एकमेकांना दरवर्षी हे अदलाबदल करत असतात, देत असतात. कुठल्याही देशाने आपल्या न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला करू नये अशी डील दोन देशांमध्ये झालेली असते आणि इतका मूर्खपणा भारत करणार नाही. भारत हा जगातला एक जबाबदार देश आहे. जर आपण न्यूक्लिअर अड्ड्यांवर जर हल्ला करायला लागलो त्याचं नुकसान भारताच्या बॉर्डरवरल्या राज्यांना सुद्धा होणार हे भारत सरकारला माहिती होतं. पण पाकिस्तानने जे न्यूक्लिअर वेपन तयार करून ठेवले त्याच्या मदतीने आजपर्यंत पाकिस्तानने जे आतंकवाद पसरवलंय, सतत त्यांनी भारताला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलाय की आम्ही आतंकवाद हल्ला करणार पण त्याचं प्रत्युत्तर तुम्ही नाही द्यायचं, कारण जर दिला तर आम्ही न्यूक्लिअर वेपन वापरू.
हे न्यूक्लिअर वेपनची धमकी न्यूट्रलाइज करणं, त्याला बाद करणं हे भारतासाठी अति आवश्यक होतं. पण आपण न्यूक्लिअर अड्ड्यांवर हल्ला करू शकत नाही. त्यामुळे नरेंद्र मोदींनी सरगोधा एअरबेसला निवडलं, जे की किराणा हिल्सपासून फक्त आणि फक्त 22 किलोमीटर लांब आहे. सरगोधा एअरबेस हे पाकिस्तानसाठी सर्वाधिक महत्त्वाचं असलेलं एक एअरबेस आहे, जे की किराणा हिल्सपासून इतकं जवळ आहे आणि किराणा हिल्सच्या सुरक्षतेसाठीच बनवलेलं ते एअरबेस आहे. कारण किराणा हिल्सवर जर काहीही शत्रू देशाने कारवाई केली तर त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी आपल्याकडे जवळच एक एअरबेस असला पाहिजे आणि त्यावर सर्वाधिक अत्याधुनिक आपण हतियार ठेवायचे आणि सगळे विमान आपले एअरक्राफ्ट्स त्याच सरगोधा एअरफील्डवर असतील, हा प्लॅन पाकिस्ताननी अगदी पूर्वीपासून करून ठेवला. भारताने जेव्हा सरगोधा एअरबेसवर हल्ला केला त्या दरम्यान त्या एअरफील्डवर F-16 समेत JF-17 Thunder, Mirage FPA, F-7P असे एअरक्राफ्ट ठेवलेले होते, जे की सर्वाधिक हाय टेक्नॉलॉजीवाले एअरक्राफ्ट त्यांना म्हणू शकतो. आणि त्या ठिकाणी जेव्हा भारताने आपला ब्रह्मोस सोडला, ज्या एअरफील्डला कुठलाही शत्रू देश भेदू शकत नाही अशा बाता जेव्हा पाकिस्तान मारत होता आणि या धावपट्टीवर कुठलाही शत्रू देश कुठलीही मिसाईल मारू दे, ही धावपट्टी बिघडू शकत नाही असं पाकिस्तानने घोषणा केलेली होती. पण आपल्या एका ब्रह्मोसनेच त्याची धावपट्टी पूर्णपणे उखडून टाकली. आणि त्यावेळी अशी बातमीसुद्धा आली होती की F-16वर जे पाकिस्तानी पायलट त्यावेळी तैनात होते त्या F-16 समेत ते सैनिक मारले गेलेच. आणि हेच मुळात कारण आहे F-16चं, ज्यामुळे ट्रम्प आज भारताशी नाराज आहे. पाकिस्तानी सैनिक मेले म्हणून नाही, तर F-16ला सांभाळण्यासाठी जे अमेरिकन नागरिक इंजिनियर्स त्या ठिकाणी उपस्थित होते, कारण F-16ची यंत्रणा टेक्नॉलॉजी पाकिस्तानसोबत अमेरिकेने शेअर केलेली नाही. त्या एअरक्राफ्ट्सला सांभाळण्यासाठी त्यात काहीही तांत्रिक सुधारणा किंवा काही गडबड आल्यास त्याला करण्यासाठी त्या ठिकाणी अमेरिकन नागरिक असलेले इंजिनियर्स सदैवच उपलब्ध असतात. जेव्हा ब्रह्मोस त्या ठिकाणी आदळलं तर त्या पायलटसोबत अमेरिकन नागरिकसुद्धा मारले गेले. तुम्हाला आठवणीत असेल की या एअरबेसवर हल्ला करण्याच्या अगोदर, सरगोधाची बातमी समोर येण्याच्या अगोदर JD वान्सनी एक वक्तव्य दिलेलं होतं की पाकिस्तान आणि भारत या दोन देशांमध्ये जे संघर्ष सुरू आहे त्यात अमेरिकेचं काहीच लेणं देणं नाही आहे आणि यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही. पण ज्यावेळी सरगोधावर ब्रह्मोस आदळला, अमेरिकन नागरिक मारल्याची बातमी जेव्हा अमेरिकेपर्यंत पोहोचली आणि पाकिस्तानला सुद्धा हा संदेश दिला भारताने की 22 किलोमीटर दूरपर्यंत असलेल्या एअरबेसवर जर आम्ही ब्रह्मोस लादू शकतो तर किराणा हिल्सवर सुद्धा कुठल्याही क्षणी आमची क्षेपणास्त्र पोहोचू शकतात, आमचं होईल ते नुकसान होऊ द्या, पण पाकिस्तानसुद्धा उद्याचा सूर्य पाहणार नाही. आणि या केलेल्या हल्ल्यामुळेच भारताशी Donald Trump हे अतिशय नाराज आहेत.
कारण F-16 ज्या ठिकाणी आहे तिथे अमेरिकन इंजिनियर्स असणार ही माहिती भारतीय सेनेला सुद्धा होती आणि ती नसेल हे समजणं मला वाटतं खुळेपणा असेल. आणि ही माहिती असताना जर पंतप्रधान narendra modi हे सरगोदाला टार्गेट करण्यासाठी परवानगी देत असतील आणि त्यांच्या परवानगीशिवाय सेनेने सरगोदा एअरबेसला टार्गेट केलेलं नसणारच आहे आणि हे ट्रम्प यांना माहिती आहे. आपल्या नागरिकांना मुद्दाम Narendra मोदींनी टार्गेट केलं अशी भावना कदाचित ट्रम्प यांच्या मनात आहे. आणि जी नाचक्की अमेरिकेच्या सरकारमध्ये ट्रम्प यांची झाली आहे, जनतेमध्ये ही बातमी नसेल पण सरकारमध्ये लोकांना माहिती आहे, डीप स्टेटमध्ये प्रत्येकाला माहिती असेल की आपले नागरिक त्या ठिकाणी सरगोदा एअरबेसवर मारले गेलेत आणि ते मारणारा भारत देश आहे आणि त्याचाच बदला अमेरिका आज आपल्यापासून घेते. आणि donald trump हे Narendra मोदींचे इतके चांगले मित्र असून सुद्धा जे कृत्य operation sindoor दरम्यान झालं त्याचा बदला घेण्यासाठीच हे सगळं ते tarif वॉरच्या अंतर्गत करताना आपल्याला दिसतंय. हा बदला घेताना सुरुवातीला Narendra मोदींची जागतिक बदनामी करण्याचा प्रयत्न ट्रम्प यांनी केला की ही युद्धबंदी माझ्यामुळेच झाली, दोन्ही देशांमध्ये युद्धबंदी करण्याचं श्रेय मलाच जातं. आणि त्यानंतर जे आता हे tarif लादले गेलेत, भारतीय अर्थव्यवस्थेला कमजोर करण्याचा एक प्रयत्न अमेरिकेद्वारे केला जातोय की तुम्ही आमच्या लोकांना कसं मारू शकता याबद्दलचा एक राग प्रकट करण्यासाठीच हा tarif वॉरचा गेम अमेरिकेद्वारे खेळला जातोय. आणि ट्रम्प हे फक्त या गेममधले एक प्यादे आहेत, हा गेम खरा डीप स्टेटद्वारे खेळला जातोय. असो मित्रांनो, आता भारत सरकार यावर उद्या काय निर्णय घेते हे पाहण्यासारखं असेल आणि या सगळ्याच tarif वॉरमधून भारत अजून जास्त गतीने विकास कसा करतो यावर सुद्धा लक्ष आपल्याला ठेवावं लागेलच. असो मित्रांनो, याबद्दल तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.